सामाजिक बांधिलकी जपणारे केकरजवळा येथील रमजान टायर सर्व्हिसेस. मराठा आरक्षण आंदोलनासाठी परभणीमधून मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. यावेळी इतर समाजाकडून देखील मराठा समाजाला सहकार्याची भावना दिसून येत असून विविध समाजातील नागरिक देखील या आंदोलनामध्ये आपला खारीचा वाटा उचलत आहेत. परभणी जिल्ह्यातील पाथरी पोखर्णी रोडवर असलेल्या केकरजवळा येथील मुस्लिम बांधवांनी देखील मराठा आरक्षण आंदोलनात सहभाग नोंदविला असून केकरजवळा गावातील रमजान टायर सर्व्हिसेसच्या वतीने मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांसाठी मोफत पंक्चर आणि दुरुस्ती सेवा उपलब्ध करून दिली आहे. सोबतच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी उपोषणासाठी जाणाऱ्या वाहनांनाही सुविधा देण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. मागील सात वर्षांपासून रमजान टायर सर्व्हिसेसचे मालक शेख नबी साहब आणि त्यांचे मुले शेख हबीब आणि शेख राजू हे सामाजिक बांधिलकी जपत अँब्युलन्स, पोलीस, दिव्यांगांची वाहने रात्री बेरात्री चोवीस तास मोफत पंक्चर आणि दुरुस्ती करून सेवा करतात. हबीब शेख आणि राजू शेख केकरजवळा गावात रमजान टायर सर्व्हिसेस अगदी सुरुवातीपासूनच मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळी त्यांनी आपला सहभाग नोंदविला आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाजाकडून देखील त्यांचे आभार मानले जात आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर बालासाहेब काळे, राहणार चाटे पिंपळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. हे आमच्या वाघाळा पाटीवरती हे आमचे वडिलासारखे हबीब भाई, नबी भाई आणि त्यांचे दोन मुलं राजू आणि हबीब हे समाजासाठी कधीही सदैव तत्पर असतात. शासनाची ॲम्ब्युलन्स असू द्या, रुग्णवाहिका असू द्या, तिचं पंक्चर झालं होणं, हवा मारणे हे कामं करतात. त्याच सोबत कुठल्याही समाजाचा कसलाही जरी लढा असला, जाती भेद न पाहता त्या सर्व वाहनांना सेवा देण्याचं काम हे वडील आणि त्यांचे दोन मुलं करतात. आजपासून दोन वर्षापूर्वी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जो लढा चालू केलेला होता, त्या लढ्यामध्येही या पिता पुत्रांनी गंभीरपणे मराठा समाजाला साथ दिलेली आहे. आणि आज तुम्ही पाहताय, दादांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठ्यांना चलो मुंबई ही जी हाक मारलेली दिलेली आहे, त्या हाकेला प्रतिसाद देऊन हे जे रा आपले रामेटाकळीचे संपूर्ण मराठा बांधव आहेत, हे मुंबईकडे जात असताना गाडीमध्ये हवा कमी होती, या ठिकाणी निसं निसंकोचपणे थांबून आपली गाडी दुरुस्त करून घेऊन हे आता समोर चाललेले आहेत. आणि याचं सर्व श्रेय जे जात आहे, अहो आज जाती धर्माच्या पलीकडे जर विचार केला, जातीनं मुस्लिम मावळे असले म्हणून काय झाले, पण मराठा आरक्षणासाठी त्यांची सदैव मराठ्यांना साथ आहे. म्हणून मराठा समाज त्यांचे ऋण कधीच विसरणार नाही.
दोन हजार तेवीसला ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये जो जी बैठक झाली होती त्या बैठकीच्या वेळेस बी नबीभाईने फ्री सेवा दिली होतीच. टायर कोणाचं पंक्चर झालं, काय झालं, नाश्ता पाणी हे सगळं काही त्यांनी पुरवलं आहे त्याच्या अगोदरसुद्धा आणि ह्यावेळेससुद्धा पुरवायला लागले.
तरी पोखरी रोड वाघाळा फाट्यावर टायर रमजान सर्व्हिस कधीही पैसे घेत नाहीत. रात्र बेरात्र रुग्णवाहिका, पोलीसवाल्याचे, अपंग असे हे लोकांचे अजिबात पैसे नाही, काय नाही. चोवीस तास सेवा, रात्र बेरात्र कधी देऊ शकते. टायर पंक्चर झालं तर ॲम्ब्युलन्सचं त्यांना फ्रीमध्ये पंक्चर काढून दिलं. आताच नाही, कधी बी रात्र बेरात्र एक दोन हजार सातपासून कधीही पंक्चर काढून देते फुकट. हवा चेक करते रात्र बेरात्र, असं कधीच काही हे नाही.
माझं नाव शेख मोहम्मद हुसेन शेख नबी आहे. अ, पाथरी पोखर्णी रोडवर वाघाळा फाटा ह्या ठिकाणी माझी दुकान आहे, रमजान टायर सर्व्हिसेस, तालुका मानवत, जिल्हा परभणी, गाव केकरजवळा आहे. तर माझ्या दुकानाची ओपनिंग दोन हजार चारमध्ये झालेली आहे. तेव्हापासून मी रुग्णवाहिका, अपंग व्यक्ती व अ, प्रत्येक ठिकाणी पोलीस खातं, एस टी महामंडळ, बांधकाम विभाग यांच्या सर्व गा वाहनाचे, शासकीय वाहनाचे मोफतमध्ये पंक्चरची सेवा करतो. आणि हेच म्हणून नाही, जरांगे पाटील दोन हजार तेवीसला उपोषणाला बसलेत तेव्हापासून मराठा बांधवाच्या सर्व वाहनाचे पंक्चर मी मोफतमध्ये काढतो, त्याला मोफत सेवा देतो. अपंग व्यक्ती असो आणि हेच म्हणून नाही, जे भीमा कोरेगावला जातात ना भीम सैनिक एक जानेवारीला शौर्य दिनानिमित्त, त्यांच्या पण वाहनाचे मी मोफत पंक्चर काढून देतो, हवा व पंक्चर.